आपण आहोत आता सध्या पेडगावच्या मैदानामध्ये. मित्रांनो, जनतेच्या मनातलं हिंद केसरी मैदान म्हणून ज्या मैदानाला संबोधलं जातं त्या मैदानातील प्रथम क्रमांकाची अ, मानकरी बैलजोडी ठरली म्हणजे ती म्हणजे द्वारलीकरांचा हरण्या आणि त्याच्याबरोबर पळाला अ, त्याच्याबरोबर पळाली शिरसवडीची रायफल. अ, आपल्यासमवेत अ, बबलू चाचा. चाचा नमस्ते, काय सांगाल?
नमस्ते.
अ, पुन्हा एकदा हिंद केसरीचा किताब पटकावलेला आहे. तब्बल अ, एक हजार एक गाड्यांमध्ये तुम्ही अ, प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरलेला आहे.
हो ना, जेवढा मोठा मैदान असेल म्हणजे तो पुसेगाव झाला, कोरेगाव झाला, अं, पेडगाव झाला, अं, महानभारत झाला, तुम्ही बघितलं असेल की हजार प्लस गाड्या, पण तिथेशीन कुठेशीन तरी हरण्या शंभर टक्के ताकद लावून म्हणजे हरण्याला असं की जेणेकरून माणसांसारखं समजतंय की या मैदानाला आपल्याला कुठेशीन तरी आज मालकाला गुलाल लावून द्यायचा आहे आणि तो गुलाल लावतो, याच्यासाठी चांगला.
बरं, आज अ, शिरसवडीची रायफल आणि हरण्या कशी काय जोडी पळाली दादा?
घोडी आधी पण पळाली होती, गोरसाल्या मैदानात एक नंबर केला होता त्यांनी आणि तीच गाडी आम्ही आणलेली होती. कारण मी मागच्या वेळेला पण ज्या वेळेस पुसेगावच्या हिंदकेसरी दोन हजार तेवीसला जेव्हा आपला चोवीसला हरण्या झाला होता त्यावेळेस मायणीला घणिकीचा राजा ही गाडी आम्ही पहिल्या मैदानाला एक नंबर पळाली तेव्हा ती पुसेगावला आणून ठेवली.
हं.
तशीच आम्ही गोरसाल्याला शिरसोरीची रायफल आणि हरण्याही पळाली, एक नंबर केली, हीच गाडी आणून आम्ही पेडगावला केली.
चाचा, हा आजचा आनंद कसा आहे?
ना आजचा आनंद एवढ्या पब्लिकमध्ये आपल्याला जर आज कुठेतरी एक नंबरचा मान भेटतो तर तो मान लयच मोठा आणि ह्या आनंदासाठी तर सर्व हे काही आपल्या हे असतात.
हं. बरं, गटाला किती नंबरमधनं पळाला होता?
गटाला आपण दहा नंबर गटाला पळालो, आपला द दहाव्या तासात पळालो आपण, पण गाडी छान पळाली पब्लिकने हरण्याची कडेने पळाली.
हां, हं. कडने आणि सेमी?
आणि सेमीला आपण पाच नंबर सेमीला ह्याच्यात पळालो दोन नंबर तासातून.
बरं, आणि त्यामध्ये अ,
आणि ती दोन नंबर ना नाही हो दोन नंबरला
त्यामध्ये जबरदस्त अशी लढत झाली, मैत्रीपूर्ण लढत होती.
हो.
तुमचे मार्गदर्शक ज्येष्ठ बैलगाडी मालक आणि तुमचे मित्र म्हणले तरी वाव काय वावगं ठरणार नाही, अ, त्यांचा नांद्या आणि अ, अ, सोन्या पळाला, तर काय दोघांमध्ये?
हो, दोघां दो दोघांमध्ये सामना उतरला आणि काय झाला, एक गाडी कोणाची तरी पलवायची तर दोन बैल मिस करावा लागली असती, ती करायची कोणती, म्हणजे हरण्या करायचं की शिरसवरीची रायफल करायची.
हां, हं. बर. हं.
आबा डोंगरेंच्या याच्यात पण तशीच परिस्थिती होती, त्यांचा कोणता पलवायचा, मग त्याच्यात आम्ही चिठ्ठीचा निर्णय ठरवला आणि तो आबा डोंगरेने पण मान्य केला आणि त्याच्यात हरण्याच्या नावाची चिठ्ठी निघली आणि तो पलवण्याचा मान आबा डोंगरेने आम्हाला दिला आणि ती बक्षीस आम्ही एकत्र वाटून आणि बक्षीस घेण्यासाठी पण आम्ही आबा डोंगरेंना हे केलं की तुम्हाला थांबून ती बक्षीस तुमच्या हस्ते घ्यायची आहे.
हं. हं. आबांनी जो निर्णय घेतला योग्य वेळी, फायनल्स खाली गेला होता आणि त्यावेळेस सबंध हिंदुस्थानात प्रक्षेपण या लाईव्हचं चालू होतं. त्यावेळेस लाख दीड लाख लोक लाईव्हला होते आणि अ, पेच प्रसंग कुठेतरी निर्माण होते आणि फायनल कुठेतरी लांबती असं वाटल्यानंतर
पे पेच प्रसंग निर्माण काहीच होत नव्हता. फक्त एवढा तुम्हाला आता मी बोललो की चार बैलं होती, चार बैलातून दोन पलवायची, मग दोन इंद्र हिंदकेसरीपासून का वंचित ठेवायची?
हं. बर.
जर आज हरण्या केला असता तर आज हरण्याने एक नंबर नसता घेतला.
बर.
म्हणजे अशी परिस्थिती होती. मग ती कुठेशीन तरी एक टॉर्चवर ठेवली आणि तो टॉर्च आपल्या बाजूने निघाला म्हणून आपल्याला ते निघाला, हे आबाने मान्य केलं.
बर.
पण कुठेशीन तरी त्यांना पण वाटत होती की गाडी आपली पालावी.
तुम्ही दोघ
माझीही समालोचकांना आणि आपल्या प यांना रिक्वेस्ट होती पंच कमिटीला की जसे तुम्ही सेमीला अकरा पलवल्या तशी आबाला पण एक चान्स द्या आणि अकरावी गाडी आबाची पण पलवू द्या, का कुठं जेणेकरून त्यांना पण कुठेशीन त्यांच्या बैलांना त्या फायनलपासून वंचित राहता येणार नाही. तर अशी माझी पण होती. पण जे निर्णय वरच्या कमिटीने ठरवले ते शेवटला आम्हाला गाडा मालकांना मान्य करायचे आणि ते आबांनी मोठा मन करून मान्य केला, याच्यातच आबांचा एक नंबरचा विजय घोषित झाला.
आणि ज्यावेळेस तुम्ही तो निर्णय मान्य केला, दोघांनी मोकळ्या मनानं निर्णय मान्य केला, म्हणूनच तुमची जोडी एक नंबरची मानकरी ठरली का?
हो, बरोबर आहे ना. कुठेतरी मी बोललोच ना की आबांनी पण मान्य केला बोला तर आबाला पण तेवढाच मान सन्मान आमच्याकडनं मिळाला पाहिजे होता, तो आम्ही त्यांना दिला, कारण आम्ही ट्रॉफी घ्यायलाच आबांना ठेवला आणि आबांना पण
हां. आणि आबांच्या विषयी काय सांगाल? आबांनी ट्रॉफी हातात स्वीकारली नाही, म्हणजे ट्रॉफीकडे गेले नाही, मात्र विठ्ठल रुक्माईची जी ही होती मूर्ती होती ती घेतली, त्यांच्याविषयी काय सांगाल?
हां नाही, आबा आबाला शेवटला कुठेशीन तरी बघा आता एक वरिष्ठ गाडा मालक आहेत, ते कोणत्या ट्रॉफीसाठी कोणत्या ढालीसाठी नाही, त्यांना विठ्ठलाची मूर्ती आवडली आणि त्यांनी विठ्ठलाच्या मूर्तीला हात घातला, याच्यात मोठा पण आबांचा आहे. आणि
आज ते या मैदानामध्ये खरे रिअल हिरो ठरलेत का?
हो, ठरलाच ना, कारण कुठेशीन तरी या क्षेत्रात त्यांना कुठेशीन तरी थांबून गाडीमान पलवण्याचा आम्हाला दिला, याच्यात आबांसारखा दुसरा मोठा मान कोणता असेल?
युवकांसाठी एक आदर्श निर्माण करून देणार आणि त्याच प्रकारचं एक उत्तम उदाहरण ठरलेत.
हो, शंभर टक्के ना, काही विषयच नाही. आम्ही आज त्यांच्या काही वयाने आणि त्यांच्या अनुभवापासून काही लहान आहोत आम्ही, पण शेवटला त्यांनी जो निर्णय घेऊन आज आम्हाला मोठापण दिला, ह्याच्यात आम्ही दुसरा काय बोलणार.
चालतंय, धन्यवाद दादा.
Thank you.